येणार नमस्कार भाऊ नमस्कार उद्या मनोज जारांगे पाटील हे मध्ये येणार आहे ते तर त्यांची स्वागताची तयारी कशी चालली जय शिवराय प्रथमता शिवजन्मभूमीमध्ये मराठा क्रांतीसूर्य माननीय मनोज जारांगे पाटील तसेच अनेक लाखो मराठा बांधव आपल्या शिवजन्मभूमीमध्ये येत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आज आपण पाहू शकता सर्व तयारी या ठिकाणी केलेली आहे आपला पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेशद्वार जे आहे ते पहिलं गाव म्हणजे पेमदारा या ठिकाणी माननीय मनोज जरंगे पाटील हे साधारणतः सकाळी चार वाजता येतील उद्या त्यानंतर आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी पा पिण्याचं पाणी असेल त्याची जेवणाची व्यवस्था असेल त्याचप्रमाणे भेळ असेल किंवा भाकरी असतील चपात्या असतील लापशे असेल असे अनेक अन्नपदार्थ त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत जागोजागी प्रत्येक गावाने रस्त्याने येताना जी गावं लागतात किंवा इतरही सर्व जुन्नर तालुक्यातली जी गावं आहेत त्या प्रत्येक गावातील नागरिकांनी यामध्ये आपला कसा सहभाग घेता येईल त्याचप्रमाणे आलेले जे मराठा बांधव आहेत त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या दृष्टीने प्रत्येक गावागावातून उत्स्फूर्तपणे नागरिकांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे अन्नपदार्थ देखील देणार आहे त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो या ठिकाणी जुन्नर मध्ये सर्व व्यवस्था करण्यात आली आहे तर... तरी किती संख्या किती असेल साधारण पाच ते सहा लाख लोक साधारण असतील व्यवस्था आहे या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या मार्गाने ये ते येत आहे म्हणजे आपला हायवे जो आहे कल्याण हजी त्याचप्रमाणे बनकर फाट्यावरून जुन्नरकडे येणारे जेवढे काही हॉल असतील नारेगाव मध्ये जेवढे हॉल आहेत मंगल आहेत शाळेचे ग्राउंड्स आहेत मार्केट कमी ते आहेत आणि मोकळी मैदान या सर्व ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे जेवणाची व्यवस्था त्यांची करण्यात आली आहे त्यानंतर इतरही व्यवस्था अतिशय चोखपणे करण्यात आली आहे कुठल्याही बांधवाची मराठा समाजाचे जे बांधव आज आपल्या पुण्यभूमीमध्ये येतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने भूमीत झालेल्या शिवजन्भूमीमध्ये येतात त्यांची कुठल्याही प्रकारचे गैरसोय होणार नाही या दृष्टीने सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे